मुंबई बंद म्हटल्यानंतर बंद, पुन्हा बंद, मागणं चालू, अशी परिस्थिती आहे. कारण त्या आवाजामध्ये एक धार होती, धारदार शस्त्र होता, आवाजामध्ये एक धार होती. ती धार आज कुठेतरी आपल्याला त्यांची कमी जाणवते. कारण मराठी माणूस ताटमानेने जर मुंबईमध्ये जगत होता तर ते म्हणजे फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे. आणि आज त्यांच्यावरती या ठिकाणी मी gajar म्हणण्याचा, सादर करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. भगव्यासाठी भगव्यासाठी लाविले पणाला प्राण, हो भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. हो भगव्यासाठी लाविले पणाला प्राण, हो भगव्यासाठी साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. वाली ना गरिबा कोणी, जो तो पैसा मागुनी, जनतेचा विचार करुनी साहेब उठले पेटुनी. रक्षणासी हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, ओ हात न पसरले त्यांनी, हात न पसरले त्यांनी, नाकुना पुढे झुकविले मान. साहेब तुम्हा सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, लाकडातील अस्सल लाकडाला साग म्हणतात. आणि हिंदुत्वासाठी छातीची ढाल करून निधड्या छातीने महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी लढला त्याला बाळासाहेब ठाकरे नावाचा वाघ म्हणतात, बाळासाहेब ठाकरे नावाचा वाघ म्हणतात, बाळासाहेब ठाकरे नावाचा वाघ म्हणतात.
हो मार्मिक भाषा शैलीने, मार्मिक भाषा शैलीने मिळविले स्थान तयाने, सामन्याची शक्ती जयाने, सामन्याची शक्ती जयाने दाविली करून भाषणे. नेता ऐसा झाला नाही, यापुढे नाही होणे, यापुढे नाही हो पूर्व पुण्याई तुमची. आ पूर्व पुण्याई तुमची हिंदू हृदय सम्राटांचा मा, हो हिंदू हृदय सम्राटांचा मान. साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. ताकद तर साऱ्यांच्या मनगटात होती, ताकद तर साऱ्यांच्या मनगटात होती, तलवारी तर साऱ्यांच्या हातात होत्या, पण मराठी अस्मिता नव्हे तर तमाम हिंदुत्वासाठी शिवसेना स्थापन करण्याची पात्रता फक्त सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यातच होती, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यातच होती. म्हणून काय म्हणतोय बघा, वाघ एक महाराष्ट्राचा, वाघ एक महाराष्ट्राचा, टीकाकार विरोधकांचा, टीकाकार विरोधकांचा, भेदभाव नाही कुणाचा, भेदभाव नाही कुणाचा, भेदभाव नाही कुणाचा, ध्यास तो मराठी मनाचा, ध्यास तो मराठी मनाचा, माता भगिनींना वाटे आदर तैसा जीवाचा, माता भगिनींना वाटे आदर तैसा जीवाचा, डौलाने भगवा फडके, हो डौलाने भगवा फडके उंचवी महाराष्ट्राची शान, हो डौलाने भगवा फडके उंचवी महाराष्ट्राची शान. साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा हो भगव्यासाठी लाविले पणाला, हो भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा.
कोटी कोटी प्रणाम साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हो हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, मुजरा, हा मानाचा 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 मुजरा, हा मानाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.